नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये आपण श्री खंडेराव महाराजांची देव्हाऱ्यामध्ये पूजली जाणारी प्रतीकं कोणती याची सविस्तर माहिती घेणार आहोत. तुमचेही कुलदैवत श्री खंडोबा महाराज आहेत का? मग ही माहिती अगदी शेवटपर्यंत ऐका आणि कमेंट्समध्ये लिहा जय मल्हार. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. यातली सर्वात पहिली पण अतिशय महत्त्वाची असणारी वस्तू म्हणजे खंडोबा महाराजांचा टाक. आपले कुलदैवत जर खंडोबा महाराज असतील तर त्यांचा टाकसुद्धा आपल्या देवघरामध्ये असणं तेवढंच आवश्यक आहे. आपल्या देवघरामध्ये आपण आपल्या कुळाच्या चालीरीतीनुसार बऱ्याच गोष्टी ठेवत असतो. त्यामध्ये विविध देवीदेवतांच्या मूर्ती असतात, टाक असतात, काही यंत्र असतात. तर मग हे ठेवण्याचं खरं कारण काय आहे की आपलं या देवीदेवतांच्या दर्शनासाठी दररोज त्यांच्या मूळ पीठावर जाणं होतं का? तर नाही. तसेच आपण गेलो तरी वर्षातून दोन वर्षातून जातो आणि सगळेच जण काही घरातले जात नाही. एखाद दोन व्यक्ती जातो किंवा एखादी जोडी जाते, बाकीच्यांचं जाणं राहून जातं. त्यातल्या त्यात वृद्ध मंडळी आपल्या घरामध्ये असतील तर त्यांच्या तब्येतीच्या कारणांमुळे सुद्धा त्यांना त्या ठिकाणी घेऊन जाणं अशक्य होतं. तर मग अशा पद्धतीने आपण जेव्हा त्यांच्या मूर्ती किंवा टाक बनवून आपल्या देवघरामध्ये स्थापन करतो तर त्यानिमित्ताने आपण त्यांची दररोज पूजा करतो, त्यांना स्नान घालतो, सकाळ संध्याकाळ त्यांच्यासमोर दिवा लावतो, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि विशेष म्हणजे ज्या ज्या वेळेस या देवीदेवतांच्या संबंधित काही सणवार येतात, व्रतवैकल्य येतात आणि खास करून कुलदैवतांचा आपल्याला कुळधर्मानुसार कुळाचारानुसार मानपान जेव्हा करायचा असतो तेव्हा आपण तो अगदी सहजपणे घरच्या घरी सहकुटुंब सहपरिवार करू शकतो. म्हणून आपल्याला या देवीदेवतांच्या मूर्ती किंवा टाक बनवून आपल्या देवघरामध्ये ठेवणं आवश्यक असतं. त्यामध्ये खंडोबा महाराजांचा टाकसुद्धा आपल्याला ठेवायचा आहे. काही जण मूर्तीसुद्धा ठेवतात. या मूर्ती अश्वारूढ असतात, कधी द्विभुज असतात, कधी चतुर्भुज असतात किंवा खंडोबा आणि म्हाळसा माता असलेल्या मूर्ती अलिंगन मुद्रेमध्ये आपल्याला दिसतात. चतुर्भुज मूर्तींच्या हातामध्ये खडग, त्रिशूल, डमरू, पानपात्र दिसते, तर द्विभुज मूर्तींच्या हाती फक्त खडग दिसते. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना समजा कुलदैवत माहिती नाहीये, पण ते अचानक माहिती झालं, कुठून तरी तुम्हाला समजलं की ही आमची कुलदेवता आहे, हे आमचं कुलदैवत आहे, तर मग तुम्ही कमेंट्सद्वारे असे प्रश्न विचारताना दिसतात की आम्हाला आमचं कुलदैवत आत्ताच समजलं, तर मग त्यांचा टाक आम्हाला कुठे मिळेल? तर बघा, कोणत्याही दुकानात तुम्हाला हा टाक मिळणार नाही किंवा मिळत असेल तर तुम्हाला तसाही घ्यायचा नाहीये. तुम्हाला स्वतःला सोनाराकडे जायचं आहे, सराफांकडे जायचं आहे आणि तुमच्या कुलदैवताचा माहिती झालेला फोटो तुमच्याकडे असेल किंवा तुम्हाला इंटरनेटवर पाहायला मिळाला किंवा जनरल आपल्याला माहिती आहे की हे हे कुलदैवत आहे आणि ते कसे दिसतात, तर मग तुम्ही सोनारांना सांगायचं आहे की आम्हाला हे टाक बनवून पाहिजे आहे आणि त्यांच्याही हाताखालून बरेच असे टाक मूर्ती घडवल्या गेलेल्या असल्यामुळे त्यांनासुद्धा माहिती असतं आणि ते तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे एकदम तुमच्या बजेटमध्ये टाक मूर्ती बनवून देऊ शकतात. तर तुम्हाला टाक किंवा मूर्ती यापैकी काही पण ठेवता येईल, पण बऱ्याच घरी टाक यासाठी ठेवले जातात की टाक आपण अगदी म्हणजे आपल्याला मूळ ठिकाणावर त्यांच्या भेटीसाठी जेव्हा न्यायचे असतात तेव्हा न्यायला अगदी सोपे पडतात. पण काही जणांनी खंडोबा महाराजांची मूर्ती जरी ठेवलेली असेल तरी पण काही अडचण नाही. यातली दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे दिवटी आणि बुदली. तर दिवटी बुदली बऱ्याच जणांच्या घरामध्ये असेल, बऱ्याच जणांच्या घरामध्ये नसेल, पण ती ठेवणं का आवश्यक आहे? कारण जेव्हा आपल्या घरी खंडोबा महाराजांच्या नावाने दिवट्या जागरण गोंधळ केलं जातं किंवा चंपाषष्ठीला आपण घरच्या घरी तळी भरतो, बऱ्याच अशा वेळेस दिवटी बुदली कामात येते. जसं की सोमवती अमावस्या असेल, महाशिवरात्र असेल किंवा ज्या ज्या वेळेस आपल्याला खंडोबा महाराजांचा काही मानपान करायचा आहे तर आपण या दिवटीवर एक मशाल लावू शकतो, म्हणजे कापडाची वात तेलामध्ये भिजवून ती त्या दिवटीला गुंडाळून मग ती प्रज्वलित करू शकतो. तर ही दिवटी धातूपासून बनवलेली असते. बऱ्याच वेळा पितळेपासून बनवलेली दिवटी आपल्याला देवघरांमध्ये पाहायला मिळते. वरील भागात एक पात्र असते, त्यात कापडाचा पलिदा म्हणजे वात लावून त्यावर बुदलीने तेल टाकून जाळले जाते. खरे तर हे मशालीचे वेगळे रूप म्हणून या दिवटीचा वापर होतो. देवाला ओवाळण्यासाठी दिवटीचा वापर केला जातो. खंडोबा महाराजांच्या कुळाचारामध्ये या दिवटीला आणि बुदलीला महत्त्वाचं स्थान असल्यामुळे सर्वच देवघरामध्ये दिवटी बुदली असणं आवश्यक आहे. यानंतरची तिसरी महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे गाठा. या गाठ्याला कुणी गेठा म्हणतं तर कुणी देठा म्हणतं. याचं कारण हे आहे की भागाभागानुसार जशी भाषा बदलते, बोलण्याची पद्धत ही थोडीफार निरनिराळी असते, त्याच पद्धतीने शब्दांचा सुद्धा बऱ्याच वेळा अपभ्रंश केला जातो आणि म्हणून गाठा या शब्दाला किंवा गाठा या वस्तूला कुणी गेठा तर कुणी देठा म्हणतं, पण खरं नाव आहे गाठा. हा गाठा सुताचा, पंचधातूचा किंवा चांदीचा गोफ असतो. सुताच्या गाठ्यामध्ये दुहेरी पट्टीवर उलट्या कवड्या लावलेल्या असतात. गोफाच्या एका बाजूचा वेढा दुसऱ्या बाजूच्या गाठी वेढ्यात गुंतवून तो गळ्यात घालता येतो. धातूचा गोफ दुहेरीच असतो, त्याच्यावर धातूच्याच कवड्या लावलेल्या असतात. एका बाजूस कळस असतो आणि तो कळस वेढ्यात गुंतवून तो गळ्यामध्ये घातला जातो. गाठा हे एक बंधन आहे, खंडोबाशी असलेल्या बांधिलकीचे प्रतीक आहे. वाघ्या मुरळीची दीक्षा घेताना ते घातले जाते, त्यामुळेच वाघ्या मुरळींच्या घरांमध्ये आपल्याला गाठा पाहायला मिळतो. प्रत्येकानेच तो आपल्या देवघरामध्ये पूजावा असं काही नाही, पण जे कोणी असं खंडोबा महाराजांच्या जागरण गोंधळाचं किंवा दिवट्यांचं काम करतं, त्यामध्ये वाघ्या मुरळी म्हणून नाचण्याचं काम करतं, तर त्यांनी नक्की देवघरामध्ये गाठा पूजावा. आता बाकी सर्वसामान्यांना किंवा ज्यांचं कुलदैवत खंडोबा महाराज आहेत त्यांना या गाठ्याचा काय उपयोग होतो?
तर जेव्हा आपल्याकडे काही लग्नकार्य असतं तेव्हा नवरदेवाच्या गळ्यामध्ये हळदीच्या दिवसापासून ते हळद उतरेपर्यंत म्हणजे लग्न झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापर्यंत हा गाठा घालण्याची पद्धत आहे आणि गाठ्याबरोबर एक चामड्याच्या बेल्टमध्ये अडकवलेली कट्यारसुद्धा घातली जाते. जसं आपण जनेऊ घालतो त्याच पद्धतीने ही कट्यार नवरदेवाला घातली जाते आणि गळ्यामध्ये चांदीचा किंवा सुताचा गाठा घातला जातो. तुमचंही कुलदैवत खंडोबा महाराज असतील तर तुम्हीही लग्नकार्यांच्या वेळेस गाठा नवरदेवाच्या गळ्यामध्ये घालताना पाहिला आहे का किंवा घालतात का, कट्यार घालतात का? मला कमेंट्स करून नक्की कळवा, कारण या माहितीच्या मार्फत आपण विचारांची सुद्धा एकमेकांशी देवाणघेवाण करत असतो आणि एकमेकांकडची माहिती कळल्यामुळे ज्ञानामध्ये सुद्धा भर पडते. तर जेव्हा जेव्हा आपल्याकडे लग्नकार्य असतं तर मग आपण वाघ्या मुरळींकडे जाऊन तो गाठा आपल्या नवरदेवासाठी नक्की घालायला आणावा आणि त्यासोबत कट्यारसुद्धा आठवणीने आणावी. एका प्रकारे गाठा आणि कट्यार यातून आपल्याला खंडोबा महाराजांशी आपली असलेली बांधिलकी लग्न कार्यांच्या वेळेस ते आपले कुलदैवत आहे म्हणून दर्शवता येते. पुढची वस्तू आहे ती म्हणजे खंडोबाचा शिक्का. शिक्का म्हटल्यावर आपल्या डोळ्यासमोर लगेच काय येतं की एखादं गोलाकार नाणं असेल आणि त्याच्यावर खंडोबा महाराजांचं रूप कोरलेलं राहत असेल आणि म्हणूनच त्याला खंडोबाचा शिक्का असं म्हणत असतील. पण असं नाहीये. आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या देवघरामध्ये एक चांदीचं किंवा धातूचं गोलाकार कडं असतं बघा, आणि हे कडं नेमकं कशाचं आहे, याला का ठेवलं असेल हेच आपल्याला बऱ्याच वेळा माहिती नसतं. पण हे चांदीचं किंवा धातूचं कडं म्हणजेच खंडोबाचा शिक्का असतो आणि गाठ्याचंच हे एक छोटंसं प्रतीक रूप असतं. ज्यांना आपल्या देवघरामध्ये गाठा ठेवणं शक्य होत नाही तर त्यांनी आपल्या देवघरामध्ये चांदीचा हा शिक्का म्हणजे चांदीचं कडं बनवून ते नक्की ठेवावं. जेव्हा आपल्याला तळी भरायची असते, खंडोबा महाराजांचा कुळाचार करायचा असतो, दररोजची पूजा करायची असते, तर या शिक्क्याची सुद्धा दररोज पूजा केली जावी म्हणून आपण तो शिक्का ठेवायचा असतो. खंडोबा महाराजांची देवघरात पूजली जाणारी पूजा प्रतीकं याची माहिती आपण घेत आहोत आणि यातल्या पुढच्या वस्तूचं नाव आहे घोळ. घोळ म्हणजे लोखंडी कड्यांचं एक नादवाद्य असतं. लोखंडाच्या तीन अंडाकृती कड्या एका बाजूने मुठीत धरण्यासाठी एकत्र जोडलेल्या असतात आणि दुसऱ्या बाजूने त्या विभक्त असतात म्हणजे मोकळ्या असतात. त्यामध्ये गोल कड्या अडकवलेल्या असतात आणि हा जो घोळ असतो तो आपण मुठीत धरून हलवला तर अडकवलेल्या गोल कड्या एकमेकांवर आदळून नाद निर्माण होतो आणि हे वाद्य वाघ्या मुरळींचं वाद्य म्हणून ओळखलं जातं. तर वाघ्या मुरळींनी आपल्या देवघरामध्ये हा घोळ जो आहे तो नक्की ठेवावा आणि आपल्याकडे जागरण गोंधळ जेव्हा असतं तेव्हा आपण वाघ्या मुरळींना तो घोळ जो आहे तो सुद्धा घेऊन यायला सांगावा. तसं सांगण्याची काही गरज नाही, ते घेऊन येतातच, पण आपल्याकडून त्याची पूजा व्हावी म्हणून आठवणीने आपण त्यांना तो घेऊन यायला सांगावा.
यानंतरची पुढची वस्तू आहे तिचं नाव आहे कोटंबा. याला कोठंबा किंवा कोटंबा असंही म्हटलं जातं आणि बरेच जण आपल्या देवघरामध्ये तो ठेवतात. खंडोबाच्या मंदिरामध्ये सुद्धा आपल्याला हा कोटंबा पाहायला मिळतो. कोटंबा म्हणजे काय, तर आयताकृती आकाराचं एक भिक्षापात्र असतं आणि ते लाकडाचं किंवा धातूचं सुद्धा असतं. वाघ्या मुरळी जेव्हा वारी मागतात तेव्हा याचा उपयोग करतात. भाविक भक्त कुलाचाराच्या वेळेस वाघ्या मुरळी वारी मागताना या कोटंब्याची पूजा करून कोटंबा धनधान्याने भरून दान करतात आणि तुझ्या उपासकाचं पूर्ण पात्र आम्ही भरलेलं आहे, तू आम्हाला याच्या बदल्यात आयुष्य भरभरून दे, हे दान खंडोबाला मागतात. त्यामुळे कोटंबासुद्धा तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी पाहिला असेल आणि काही जण भंडारा ठेवण्यासाठी म्हणून सुद्धा या कोटंब्याचा वापर करतात किंवा खंडोबा महाराजांना काही नैवेद्य ठेवायचा असेल तर तो सुद्धा यामध्ये ठेवता यावा म्हणून कोटंबा आपल्या घरी खरेदी करून तो देवघरामध्ये ठेवतात. यानंतरची पुढची वस्तू आहे तिचं नाव आहे भंडारी. तर भंडारी म्हणजे वाघ्या मुरळींकडची एक भंडाऱ्याची छोटी पिशवी असते, ती कातडी असते. ही भंडारी आपण आपल्या खांद्यावर अडकवली किंवा गळ्यात घातली तर बरोबर ती आपल्या कमरेपर्यंत येते, एवढ्या लांबीची तिची दोरी असते. वाघ्या मुरळी यातला भंडारा भक्तांना लावतात आणि जुन्या काळी ही वाघ्या मुरळींजवळ असणारी भंडारी नावाची पिशवी वाघाच्या कातड्यांपासून बनवली जात असावी असा संकेत मानला जातो. आत्तासुद्धा आपल्याला ही पिशवी मिळू शकते, फक्त वरून ती अशी वाघाच्या कातड्यासारखी किंवा त्या रंगाची आपल्याला दिसली पाहिजे. आपल्या घरी आपण ती आणू शकतो आणि तिच्यामध्ये भंडारा ठेवू शकतो. आणि नसेल आणायची तर वाघ्या मुरळींजवळून तुम्ही तिच्यातला भंडारा अवश्य तुमच्या घरी आणत जा. यानंतरची पुढची महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे लंगर. ज्याचे कुलदैवत खंडोबा महाराज आहे आणि त्याला लंगर माहिती नाही आहे असं तर कधी होणार नाही. पण मग आता आपण सगळ्या गोष्टींची माहिती घेतोय तर लंगराची सुद्धा मी तुम्हाला माहिती देते. कड्यांची एक मोठी लोखंडी साखळी असते, तिलाच लंगर असं म्हटलं जातं. आणि जेव्हा आपल्या घरी वाघे मुरळी जागरणाचा विधी करतात, दिवट्या आपण जेव्हा घालतो तेव्हा आपल्या घरातील पुरुष त्या वाघ्याच्या मदतीने जी लोखंडी साखळी तोडतो तर त्याला लंगर तोडणे असं म्हटलं जातं. वाघ्याने हिसका दिल्यावर तुटलेला लंगर शुभ मानला जातो. लंगर न तुटणं अशुभ मानलं जातं. एकेकाळी काय झालं होतं, एका वाघ्याची थट्टा करायची म्हणून खंडोबाचा निंदक असणाऱ्या ब्राह्मणाने त्याला तुझा खंडोबा जर खरा असेल तर तुझ्या एका झटक्यात तेथे पडलेली लोखंडी साखळी तुटेल असे आव्हान दिले होते. वाघ्याने खरोखर एक हिसका दिला आणि ती साखळी तुटली आणि त्या ब्राह्मणाचं रूपांतर त्यामुळे कुत्र्यात झालं, कारण त्याने खंडोबा महाराजांची थट्टा केली होती किंवा खंडोबा महाराजांचा तो निंदक होता. ब्राह्मणाची पत्नी वाघ्याला शरण आली तेव्हा वाघ्याने भंडार टाकून त्याला पूर्ववत केलं. तेव्हापासून हा लंगर वाघ्या खंडोबाचे शक्तीचे प्रतीक म्हणून तोडू लागला अशी जनश्रुती आहे. जेव्हा आपल्या घरी खंडोबांचं लंगरी जागरण केलं जातं तेव्हा त्या लंगराची तुटलेली एक कडी सांभाळून आपल्या देवघरामध्ये ठेवून ती पूजण्याची देखील पद्धत आहे. यातल्या पुढच्या वस्तूचं नाव आहे घाटी आणि ही सुद्धा खंडोबाच्या पूजेतली एक महत्त्वाची वस्तू म्हणून ओळखली जाते.
तर घाटी म्हणजे काय? दोन छोट्या घंटा मध्यभागी कापडी मुठीने जोडून घाटी बनवली जाते. दोन घंटांमधील कापडी मूठ हाती धरून मुरळी खंडोबाची गाणी सादर करताना ती घाटी वाजवून नाचते. आता ही जी पूजा प्रतिका आहे ती वंश परंपरेने काही परिवारांमध्ये देवघरामध्ये पूजली जातात. तर जागरणाच्या वेळी वाघ्या मुरळी यांच्याकडे असणाऱ्या या प्रतिकांची यजमान पूजा करतात. आता शेवटची जी वस्तू आहे तिचं नाव आहे खंडोबा यंत्र. आणि खंडोबा यंत्र ते कसं असतं ते मी तुम्हाला फोटोत दाखवते. आणि त्या यंत्रावर खंडोबा महाराजांचे बरेचसे मंत्र दिलेले असतात. मधोमध एका चांदणीमध्ये श्री हे चिन्ह कोरलेलं असतं. मंडळी, या ज्या वस्तू होत्या तर त्या खंडोबाची पूजा प्रतीकं म्हणून ओळखल्या जातात. यातल्या जेवढ्या वस्तू तुम्हाला घेणं शक्य होईल तेवढ्या घ्या किंवा यातली कोणतीही एक दोन वस्तू तुम्ही तुमच्या देवघरात ठेवली तरी पण चालेल. यापैकी कोणकोणत्या वस्तू तुमच्यापैकी काही जणांच्या घरात आहेत मला कमेंट्स करून नक्की कळवा. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.